अमरावतीमध्ये महायुतीकडून navneet rana की आनंदराव अडसूळ हे अद्याप स्पष्ट झालं नाही. एकीकडे विद्यमान खासदार navneet rana कमळाच्या चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं बोललं जातंय, तर दुसरीकडे आपणच निवडणूक लढवणार असं शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी जाहीर करून टाकले. त्यामुळे अमरावतीमध्ये ट्विस्ट वाढत चाललाय.
navneet rana की आनंदराव अडसूळ? अमरावतीमध्ये महायुतीचा उमेदवार कोण? navneet rana कमळ चिन्हावर लढणार? भाजपने राज्यातील वीस उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, मात्र अद्याप अमरावतीचा उमेदवार जाहीर केलेला नाहीये. त्यामुळे अमरावतीची जागा कुणाला सुटणार याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. शिवसेना भाजप युतीमध्ये ही जागा एकोणीसशे नव्याण्णव पासून शिवसेनेकडेच आहे. यंदाही ही जागा शिवसेनेलाच मिळणार असा विश्वास माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी व्यक्त केला.
आम्ही एका बाजूला लढणार आहोत, जागा आमची आहे. बी जे पीची जागा नव्हती, ती बी जे पीत समजा गेली, पण आपल्याला आता माहिती मिळते परवा जरी गेली तरी तिला ती जागा मिळेल का? आम्ही आमचा क्लेम सोडणार नाही, त्यामुळे आम्ही लढणार, मग कुठल्याही परिस्थितीत आम्ही लढणार.
तर दुसरीकडे navneet rana यांनी शेरोशायरी करत अमरावतीचं तिकीट आपल्यालाच मिळणार असल्याचं सांगत अडसूळ यांना टोला लगावलाय. तर राज्यातील भाजप आणि केंद्रातील भाजपचा आपल्याला कसा पाठिंबा आहे हे सांगायला सुद्धा navneet rana विसरल्या नाहीत.
महाराष्ट्राला पुढे न्यायचं जर काम करायचं आहे तर मोदीजींची सक्त जरूरत आहे देशाला आहे. म्हणून मला असं वाटतं की युवा पार्टीच्या कार्यकर्त्याची किती इच्छा असली की आमच्यासोबत navneet rana राहायला पाहिजे, पण भाजपकडनं जो प्रस्ताव येईल त्यावर नक्कीच एक अध्यक्ष म्हणून आम्ही त्याच्यावर पूर्ण चर्चा करू आणि पॉझिटिव्ह अमित शहाजी मोदीजींचा जो निर्णय आहे त्याच्यावर पॉझिटिव्ह आम्ही निर्णय घेऊ.
मी ज्यांना नेता मानते ते आमचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, अमितभाई आणि देवेंद्र फडणवीसजी आणि रवीजी, ज्यांच्या पक्षाची मी आज खासदार आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये हे जे निर्णय घेतील त्याचे पुढे मी जाणार नाही. मला असं वाटते की माझी खुशनसीबी आहे की एवढा मोठा पक्ष आणि देशाचे प्रधानमंत्रीजी आणि अमितभाई, देवेंद्रजी माझे नावाची चर्चा या पद्धतीने करत आहे. आणि सितारों को अ, दिखाने की जरूरत नहीं होती है कि वो सितारा है, वो कहीं पर भी रहे तो वो चमकता ही रहता है.
दोन हजार चौदाची निवडणूक असो की दोन हजार एकोणीस, राणा आणि अडसूळ यांच्यामध्येच लढत झाली होती. दोन हजार चौदाला आनंदराव अडसूळ तर दोन हजार एकोणीसला navneet rana या विजयी झाल्या होत्या. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या मतांच्या आकडेवारीवर एक नजर टाकूया.
दोन हजार एकोणीस मध्ये navneet rana स्वाभिमानी पक्षाकडून लढल्या होत्या. त्यांना पाच लाख सात हजार आठशे चव्वेचाळीस मतं मिळाली होती. आनंदराव अडसूळ हे शिवसेनेकडून लढले होते. त्यांना चार लाख सत्तर हजार पाचशे एकोणपन्नास मतं मिळाली. navneet rana या सदतीस हजार दोनशे पंच्याण्णव मतांनी विजयी झाल्या. तर दोन हजार चौदाची मतांची आकडेवारी बघितली तर आनंदराव अडसूळ हे शिवसेनेकडून लढले होते. त्यांना चार लाख पासष्ट हजार तीनशे त्रेसष्ट मतं मिळाली. navneet rana या अपक्ष लढल्या होत्या. त्यांना तीन लाख अठ्ठावीस हजार पाचशे छप्पन्न मतं मिळाली. आनंदराव अडसूळ यांचा एक लाख छत्तीस हजार आठशे सात मतांनी विजय झाला होता. भाजपच्या नेत्यांचा राणांना असणारा भक्कम पाठिंबा, मागील अनेक वर्षांपासून भाजपला दिलेली साथ हे मुद्दे राणांसाठी जमेची बाजू आहे. त्यामुळे अमरावतीमध्ये तिकीट कुणाला आणि तिकीट न मिळाल्यास इच्छुकांची भूमिका काय हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Amravati.